तर रामराम मित्रांनो, तर बघू शकता आज शुक्रवारचा मंठ्याचा बैलाचा बाजार असतो. तर बघू शकता मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे आणि शेतकऱ्याच्या बिन जोड्या आलेल्या आहेत. दादा किती सांगायला किंमत? एक लाख चाळीस हजार. दाताला कसे आहेत दादा? आदत आहेत का? तर बघू शकता मोठ्याल्या मापाचे गोरे आहेत, दोन्ही पण दाताला आदत आहेत. बघू शकता तुम्ही, क्वालिटी क्वालिटी आहे मस्त गोऱ्याची. आणि मंठ्याच्या बाजाराची खासियत एक आहे की मंठ्याच्या बाजारामध्ये गोऱ्याच्या जोड्या एक नंबर येतात. बघू शकता तुम्ही. दादा कामाला कोणत्या कोणत्या हाय चालू आहेत? बर, गाडीला अवताला म्हणजे भोयट्या अवताला हलक्या हलक्या कामाला चालू आहेत. कोळप्याला याला बघू शकता मित्रांनो, हलक्या कामाला चालू आहेत. आणि दोन्ही पण आदत आहे, एकदम हॅटेड आहेत. पुन्हा एक रंगी एक शिंगी असल्यासारखे आहेत. तुमचं नाव आणि नंबर सांगा दादा.
माझं नाव शुभम उरली घुगे.
हां,
ऐंशी ऐंशी सत्याहत्तर बहात्तर एक्केचाळीस.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. किती सांगायला भैया किंमत? साठ हजार. तर बघू शकता मित्रांनो, साठ हजार रुपये किंमत सांगायलेत. एकदम लहान मापाचे मस्त बैल आहेत. साठ हजाराला काही महाग नाहीत. व्यवहारात आले आणखीन कमी जास्त होईल, काही विषय नाही. बघू शकता तुम्ही, लहान लहान मस्त आहेत. दादा दाताला कसे आहेत? जुळलेले आहेत का? बरं, कामाला कोणत्या कोणत्या? बरं, तर बघू शकता आधार कामाला चालू आहे समजा, भोयट्या वगैरे कोळप्याला याला गाडीला. साठ हजार रुपये किंमत सांगायला, तर त्याच्या मानानं साठ हजार रुपये काहीच नाही. पुन्हा व्यवहारात आले आणखीन कमी जास्त होईल समजा. तुमचं नाव नंबर सांगा
गोविंद क्षेत्रे, संदीप क्षेत्रे.
जरा, नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस एकाहत्तर सत्तावन्न साठ.
नव्याण्णव तेवीस सत्तावन्न एकोणसाठ साठ. तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. किती सांगायले दादा किंमत?
एकसष्ट हजार एक.
एकसष्ट हजार. तर बघू शकता मित्रांनो, एकसष्ट हजार किंमत सांगायला येतं. गावरांमध्ये जोर गोरे येतं, बघू शकता तुम्ही, जोड गावरांमध्ये आहे, शेतकऱ्याचा जोड आहे. दाताला आदत आहेत का?
आदत आदत.
दोन्ही पण आदत. कशाला रेंगीला यायला हाणलेले आहेत का?
हो, रिंगील कधी मध्ये.
बरं, रेंगीला कधी मध्ये हाणलेले समजा. तर बघू शकता तुम्ही, लहान मापाचे मस्त गोरे आहेत गावरांमध्ये. एकसष्ट हजार रुपये किंमत सांगलेत मामा. व्यवहारात आल्यावर आणखीन कमी जास्त होईल, कमी जास्त होईल, काय विषय नाही त्याचा.
यावर त्याला कमी जास्त होऊ शकते.
तुमचं नाव नंबर सांगता का?
हो, रामेश्वर नारायण डोळे, पांगरा डोळे, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
हां, बर, हां हां हम्म.
सत्याहत्तर एकेचाळीस एक्क्याऐंशी एकोणतीस एकतीस.
तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता.
धन्यवाद. किती सांगायला मला किंमत?
यायचे काय जवळ ब्याऐंशी हजार.
ब्याऐंशी हजार का? बरं बरं. दाताला कसे येतं? दोन दोन दाते आहेत का? तर बघू शकता लाल कंधार, लाल कंधारमध्ये गोर येतं, दाताला दोन दोन येतं. ब्याऐंशी हजार किंमत सांगायला येतं. व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल आणखीन बिन काय सांग, काय विषय नाही. बरोबर. तुमचं नाव नंबर सांगा एकदा.
नाव आमचं आदेश गंगाधर मानवते, राहणार डोरा.
हां,
मोबाईल नंबर शहाण्णव सदोतीस ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न. गॅरंटी देऊ म्हणा काय
गॅरंटी देणार, मारण्याची कामाची सगळी गॅरंटी म्हणा, काय विषय नाही. बघू शकता तुम्ही. किती सांगायला दादा जोडीची? जोडीची किती सांगायला म्हणलं?
यायचे ऐंशी हजार रुपये सांगा.
बर, ऐंशी हजार का? आणि दाताला कसे येतं? आदत आहेत का? कामाला आहेत का चालू? म्हणजे खासराला हाणलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, खासराला हाणलेले आहेत, दाताला आदत आहे दोन्ही पण. किंमत किती म्हणले?
काय पंच्याऐंशी सांगा.
पंच्याऐंशी सांगायचं समजा, व्यवहारात आल्या कमी जास्त होईल. तर बघू शकता तुम्ही, खिल्लारमध्ये जोड आहे मस्त,
मग
खिल्लारमध्ये जोड आहे बघू शकता तुम्ही. हाईटला वगैरे सारखेच आहेत दोन्ही पण. दादा तुमचं नाव नंबर सांगा एकदा.
माझं नाव शुभम खंदारे, दैफळ खंदारे.
हां
नंबर माझा सत्याऐंशी सदुसष्ट नव्वद पंच्याण्णव चाळीस.
हां. तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. सांगा दादा किंमत जोडीची? दीड लाख का? तर बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा बैल जोड आहे, बघू शकता मोठ्या मापाचा आहे. लाल कंधारमध्येच आहे ना? लाल कंधारमध्ये बघू शकता तुम्ही, एक रंगी एक शिंगे असल्यासारखं आहे. एकदम हायटेड आहे, मोठ्या मापाचा बैल जोड आहे बघू शकता.
गरीब माणूस
दीड लाख रुपये किंमत सांगायला.
पुढं त्याला आता सध्या राहणे त्याला नाद फक्त याचा खिलारचा.
दाताला कसे आहेत दादा? दाते आलेले आहेत. कामाला फुल गॅरंटी, कामाची कामाची मारण्याची फुल गॅरंटी. तुमचं नाव नंबर सांगता का? सांगा तुमचं.
भगवान ज्ञानदेव लिपणे, निरवाडी.
हां हां, नंबर?
फोन नंबर नव्वद पंच्याहत्तर एकावन्न एकेचाळीस झिरो पाच.
हां. तर बघू शकता ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तुम्ही या दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम मोठ्या मापाचा बैलाचा जोड आहे बघू शकता तुम्ही, लाल कंधारमध्ये. किती सांगायले दादा किंमत? किंमत किती सांगायले?
त्याचे पंच्याहत्तर.
बर, पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला बघू शकता. गावरानमध्ये जोड आहे मस्त, लहान मापाचा आहे, जास्त मोठे नाही, जास्त काय हे नाही. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायला. व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल ना?
हो होईल ना.
बघू शकता तुम्ही, व्यवहार त्याला कमी जास्त होईल. कामाला कोणते कोणते चालू आहेत?
वखराला गाडीला.
हां बर, तुमचा नंबर सांगायचा, नाव आणि नंबर.
घ्या पंच्याण्णव पंचेचाळीस डबल झिरो छत्तीस पंच्याऐंशी.
हां हां आणि दाता दाताला आले आहेत का दाती?
नेमकी जुळली.
बरं, नेमके जुळलेले आहेत.
कर्जात.
बरं ठीक आहे. तर बघू शकता हलक्या कामाला वगैरे चालू आहेत गोरे, मस्त लहान मापात जोड आहे. बघू शकता सौदा चालू आहे इथं गोरे याचा, सिंगलमध्ये गोरे.
अरे भाई व्हिडिओ शूटिंग काढायला का इंस्टाला इंस्टाला सोडत आहे तू.
हां दादा किती सांगायला किंमत? किंमत किती सांगायला? बर, सौदा चालू आहे का? बरं बरं, सांगायचे पन्नास समजा. गावरानमध्ये गोरे बघू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीचं गोरे. दाताला कसं आहे? दोन दाते आहे का? आणि कामाला?
कामाला रेंगीला गाडी आणला.
बरं, रेंगीला याला गाडीला हलक्या कामाला हाणलेलं आहे. पन्नास हजार रुपये किंमत सांगायला, व्यवहार झाल्यावर कमी जास्त होईल. तुमचं नाव नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव अठरा आठ पंच्याण्णव अठरा अठ्ठावन्न पंच्याण्णव बावन्न.
हां हां तर बघू शकता, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. आज मंठ्याचा बाजार असतो मित्रांनो, बघू शकता शुक्रवारचा. तर दर शुक्रवारी समजा मंठ्याचा बाजार असतो, तर मोठ्या प्रमाणात बाजार भरतो इथं. गावरांमध्ये जास्त जोड्या येतात, गावरांमध्ये लाल कंधारमध्ये आणि गोरे जास्त येतात.